नमस्कार, मी Rahul Kulkarni. वैष्णवी Hagwane ह्या मुलीबद्दल जो काही दुर्दैवी प्रकार घडला तो घडल्यानंतर सुद्धा अनेक नवनवीन माहिती येत असताना आपल्याला पोलीस गुन्हेविषयक उकल करत असताना आणि ती केलेली उकल न्यायालयीन पातळीवरती जेव्हा न्यायालयामध्ये मांडतात तेव्हा ती किती महत्त्वपूर्ण असते हे ह्या प्रकरणातनं शिकायला मिळतं आहे. आणि म्हणून प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीचे तपशील आम्ही मांडत आहोत. जसं मी हा व्हिडिओ केला की वैष्णवीची आत्महत्या की खून ह्या प्रकरणाचा निवाडा हा न्यायालयामध्ये जेव्हा C C T V footages दिलेत तेव्हा तो जवळपास संपल्यात जमा आहे. आणि तेव्हाही मी म्हटलं होतं की पण त्याच्यामध्ये अंतिम सत्यता केव्हा पूर्ण होईल, जेव्हा फॉरेन्सिकचे सगळे तपशील येतील. आता बघा, आज नवीन माहिती आली आहे. ती माहिती अशी आहे की वैष्णवीचं वजन एकाहत्तर किलो आहे. त्यानंतर वैष्णवीनं ज्या पंख्याला गळफास घेतला त्या गळफासाचा, ज्या साडीनं तिने गळफास घेतला त्या साडीचा फॉरेन्सिक अहवाल तयार केला जातोय. हे पोलिसांना बघायचं आहे की तिच्या मृत्यूच्या वेळेला तिचं जे वजन होतं तेवढं वजन तो जो फॉरेन्सिकच्या अहवालातनं ज्याची अंतिम निश्चिती करायची आहे तो फॅन हा ते वजन तोलू शकतो का? आणि त्याबरोबरच तिच्या गळ्यावरती जे मार्क्स दिसत आहेत तर ते मार्क्स हे त्याच साडीचे आहेत का? आणि असतील तर ज्या स्थितीमध्ये तिचा मृतदेह आढळून आला तर त्या स्थितीचं नीट अवलोकन व्हायला हवं. आता हे का महत्त्वाचं आहे, तर मी जेव्हा डॉक्टर ढेरे जे नायर हॉस्पिटलच्या फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे प्रमुख आहेत, ज्यांनी स्वतः चाळीस हजार पोस्टमॉर्टम केलेले आहेत आणि जे स्वतः एम डी तर आहेतच, त्या विषयातले तज्ज्ञ तर आहेत, परंतु त्यांनी कायद्याचा सुद्धा अभ्यास केला आहे आणि ते कायद्याचे पण पदवीधर आहेत. आणि महाराष्ट्र सरकारला वेळोवेळी फॉरेन्सिकच्या अनुषंगाने पोस्टमॉर्टमच्या वेळेला मृतदेहाची जी अवस्था असते त्याबद्दलचं विश्लेषण, सल्ला आणि प्रसंगी न्यायालयामध्ये जाऊन साक्षही देत असतात. त्यांचेच बरेचसे विद्यार्थी आज महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये आहेत. आणि मला त्यांनी सांगितल्याप्रमाणे ससूनच्या दोन डॉक्टरांनी जे पोस्टमॉर्टम वैष्णवीचं केलं तर तेही त्यांचे विद्यार्थी आहेत. आणि मग मी त्यांची प्रदीर्घ मुलाखत केली. ती मुलाखत आत्ता मला आजही रिलेव्हंट का वाटते तर ह्यासाठी, एकतर वैष्णवीच्या शरीरावरती ज्या तीस जखमा आढळून आल्या त्यातल्या एकोणतीस जखमा ह्या तिच्या मृतदेह म्हणजे तिचा मृत्यू होण्याच्या आधीच्या आहेत. एकच जखम अशी आहे की ती नंतरची आहे, ती कदाचित जेव्हा तिने किंवा तिच्याबद्दल जे काही घडलं तेव्हा ती झालेली आहे. त्यातल्या पंधरा जखमा ह्या चोवीस तास आधीच्या आहेत.
त्यातल्या काही जखमा ह्या तीन दिवस आधीच्या आहेत आणि त्यातल्या काही जखमा ह्या पाच ते सहा दिवस आधीच्या आहेत. आणि म्हणून महाराष्ट्राला तर आम्हीच पहिले होतो की ज्यांनी सांगितलं की वैष्णवीला जर ह्या जखमा गृहीत धरल्या तर सहा दिवस मारहाण होत होती. कारण असं मी का म्हणालो गृहीत धरल्या तर, तर डॉक्टर डेरेंनी मला जे सांगितलं त्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीला, आता ह्या केसमध्ये वैष्णवीला पाईपनी मारहाण झालेली आहे, एखाद्या व्यक्तीला जेव्हा मारहाण होते तेव्हा त्या व्यक्तीच्या शरीरावरचे जे व्रण असतात, वळ असतात, त्या वळाचं स्वरूप हे दिवसेंदिवस बदलत जातं. म्हणजे रक्त आधी साकाळतं, नॉर्मली पण आपल्याला ते माहिती आहे, एखादी जखम होते किंवा आपण ठेचकाळतो, अपघात होतो, तेव्हा जिथे ती जखम झालेली आहे तो भाग लगेच दुखत नाही, जर तिथे मोठं फ्रॅक्चर नसेल तर हळूहळू तो भाग दुखायला लागतो. तिथे रक्त साकळलं असेल म्हणजे मुकामार असेल, ह्या केसमध्ये वैष्णवीला जी मारहाण झाली ती सगळी मुकामार ह्या स्वरूपातली आहे. ते रक्त साकळतं, रक्त साकळल्यानंतर त्याचा रंग बदलतो, ते लालसर लालसर नंतर हळूहळू निळं आणि नंतर नंतर काळं होतं. तर हेच वैष्णवीच्या प्रकरणामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. डॉक्टर डेरे यांचं असं मत होतं की पहिला पोस्टमॉर्टमचा जो रिपोर्ट आला ज्याच्यामध्ये तिचा व्हिसेरा पण प्रिझर्व केला, जे केमिकल आणखी अनालिसिस होणं बाकी आहे, ह्या प्रकरणामध्ये ज्यांनी पोस्टमॉर्टम केलं त्यांनी काय मत नोंदवलं तर तिच्या शरीरावर असलेल्या जखमा तिने खरोखर गळफास घेतला की गळफास दिला गेला हे तपासायचं असेल, कारण हे मत त्यांनी दिलेलं नाही की तिने गळफास घेतला की गळफास दिला गेला. हे आय ओला त्यांनी डायरेक्ट केलं आहे की तुम्ही तिथे जा जिथे ती घटना घडली. आणि मी त्याच Hagwane यांच्या घरात गेलो होतो, तिथे त्यांचं घरही आम्ही बघितलं, साधं घर नाही, घर आहे, पण तिथे ती जी काय बैलगाडीच्या स्पर्धेतली छकडा गा छकडा गाडीच्या स्पर्धेतली ती बैलं तिथं आहेत, कुत्री आहेत, घर आहे त्यांचं तिथे. आणि त्या घरामध्ये वैष्णवीने जिथे ती आत्महत्या केली असं त्यांचं मत आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही जा असं आयोला ह्या डॉक्टरने सांगितलं. का जा? या जखमा, तो फॅन, तो संदर्भ आता इथे येतोय पोस्टमॉर्टम रिपोर्टचा, तो जो फॅन आहे तो फॅन खरोखरच तिचं हे एकाहत्तर किलो वजन पेलू शकत होता का? कॉन्क्रीटचं घर आहे, त्यामुळे कॉन्क्रीटच्या घरामध्ये जी कडी काढलेली असते त्यालाच फॅन आपण लावतो, किंवा बऱ्याच वेळेला जे इलेक्ट्रिशियन असतात ते नंतर ते फॅनसाठीचा जो आकडा असतो तो बसवतात. पण ते का बघणं गरजेचं आहे, तर तिचं जे एकाहत्तर किलो वजन आहे ते वजन हे खरोखर फॅनची ती कडी जेवढ्या काळासाठी तिचा मृतदेह तिथे आहे तेवढ्या काळासाठी तो ते मृतदेह सहन करू शकतो का? बरोबरच त्या डॉक्टरने असं म्हटलं की कोरॅबरेटिव्ह म्हणजे आजूबाजूला असलेले परिस्थितीजन्य पुरावे बघा आणि त्याच्यावरून अंदाज बांधा की तिने आत्महत्या केली का तिला गळफास दिला गेला. आणि हे कशामुळे करायचं आहे, तर तिच्या शरीरावरती ज्या जखमा आढळून आल्यात. आणि म्हणून मी म्हटलं की ही सगळी घटना, त्यानंतरचा पोलिसांचा तपास हा आपल्याला अभ्यास म्हणून अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि गुन्हेगार कितीही हुशार चाणाक्ष डोक्याचे असले तरी आपल्याकडची शासकीय यंत्रणा ही पुरेशी सक्षम आहे की ह्या गुन्हेगारांनी काय नेमकी कृती केली आहे ते सांगण्यासाठी. आणि म्हणून जेव्हा न्यायालयाच्या पटलावरती Hagwane कुटुंबाच्या वकिलानं असा दावा केला की C C T V footages आहेत, सी सी टी व्ही फुटेजमध्ये दरवाजा तोडून वैष्णवीला आतमधला तिचा मृतदेह काढला गेला आहे, तर तेव्हा मी म्हटलं की ह्या प्रश्नाचा निकाल लागला आहे की ही आत्महत्या आहे की खून आहे, तो कुठल्या मर्यादेमध्ये लागला आहे, तर तिचा मृतदेह ह्या बंद खोलीमध्ये आढळून आलेला आहे. आता का पोलिसांना हे फॉरेन्सिकली सिद्ध करायचं आहे, तर जेव्हा न्यायालयामध्ये हे प्रकरण साक्ष पुराव्याला येईल तेव्हा हा जरूर प्रश्न विचारला जाईल की तो मर्डर होता की ती आत्महत्या होती, सुसाईड होता, हे तुम्ही डिफाईन खरोखर केलं का? कारण ससूनच्या डॉक्टरांनी ती जी नोट लिहिली आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की I O should go there, investigate आणि त्याच्यानंतर तुमचं तुम्ही मत बनवा. आणि म्हणून मी म्हटलं की आजचे हे दोन फॉरेन्सिक अहवाल, फॅन वजन तोलू शकतो का आणि साडी ह्या संदर्भामधले महत्त्वाचे तपशील जेव्हा येतील तेव्हा ह्या प्रश्नाची उकल व्हायला मदत होईल की ती जर आत्महत्या असेल तर त्या आत्महत्याच्या संदर्भातले हे हे पुरावे आहेत जे न्यायालयामध्ये जातील आणि त्यानंतर ह्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागायला मदत होईल. एक एक तर निश्चित आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आनंद कसपटे यांनी जे पुरावे दिले, जसं मोबाईल फोनचं बिल दिलं, जसं जी गाडी त्यांनी बुक केली होती त्याच्याऐवजी दुसरीच गाडी त्यांना कशी बुक करायला भाग पाडली आणि जी नंतर त्यांनी फॉर्च्युनर त्यांना भेट पण दिली जावायला, हे पुरावे अत्यंत महत्त्वाचे क्रुशल असणार आहेत. कारण शेवटी साखळी जोडायची आहे, त्या साखळीमधला तो जो वैष्णवीच्या मृत्यू आधीचा सहा दिवसाचा कालखंड आहे तो महत्त्वाचा आहे, तिला झालेली मारहाण महत्त्वाची आहे, लग्नापासून ते मधल्या त्यांच्या वेगळ्या विधीमध्ये दिलेली गिफ्ट, प्रत्यक्षात वैष्णवीची तिच्या मैत्रिणीबरोबरचा झालेला संवाद, व्हॉट्सअप चॅट आणि त्यानंतरचे हे सगळे तपशील हे एकमेकांशी पडताळून पाहिले जातील आणि त्यानंतर महाराष्ट्राला खरोखर कळेल की वैष्णवीच्या ह्या घटनेमागं खून आहे की आत्महत्या आहे आणि त्याबरोबरच या सगळ्या घटनेमागे हा जो हुंडाबळीचा प्रकार आहे तो खरोखर न्यायालयामध्ये टिकतो का. आणि म्हणून मी म्हटलं की पोलीस तपासातल्या प्रत्येक गोष्टीकडं आपण अत्यंत बारकाईनं लक्ष ठेवलं पाहिजे, कारण त्यातनं तुम्हाला आणि मला अनेक नव्या गोष्टी समजून घेता येतात आणि महाराष्ट्रासमोर मांडता येतात. पुन्हा तीच विनंती की हे व्हिडिओ घरोघरी जाऊ द्या. गुन्हेगाराला गुन्हा करत असताना सुद्धा विचार पडायला हवा की आपण जी कृती करतो आहोत ती मानवजातीच्या दृष्टीनं किती अयोग्य आहे, एका मुलीवरती किती अन्याय करणारी आहे आणि त्याबरोबरच आपला जो गुन्हा आहे तो आपण लपवू शकतो असा जो विश्वास आहे तो विश्वास Hagwane प्रकरणामुळं ध्वस्त झाला पाहिजे की माझ्याकडे पैसे आहेत आणि म्हणून मी काही करू शकतो. थांबूया.